विदर्भ आदिवासी विकास परिषदेच्या पुसद शाखेची नवीन कार्यकारिणी आज पुसद येथे आयोजित एका बैठकीत गठीत करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष नरेश गेडाम यांच्या आदेशानुसार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ सिडाम यांनी नवीन कार्यकारिणीची घोषणा केली. नवीन कार्यकारिणीमध्ये पुसद तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर, पुसद तालुका सचिव रमेश बुरकुले, पुसद तालुका संपर्क प्रमुख संजय गिदमले, पुसद तालुका उपाध्यक्ष दिलीप वावदने, पुसद तालुका सहसचिव कैलाश भिसे, पुसद शहर अध्यक्ष सचिन अत्राम, पुसद शहर सचिव स्वप्नील इंगळे, जामबाजार सर्कल अध्यक्ष बबनराव लाखाडे, बुटी शाखा अध्यक्ष पांडुरंग नखाते, हनवतखेडा अध्यक्ष दोपक भोरखडे यांचा समावेश आहे. शंकर मळघणे आणि सुभाष बुरकुले यांना तालुका सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आलं. यावेळी या बैठकीला इतरही आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. ज्ञानेश्वर मेटकर, 3D news, Pusad.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.